दरवर्षी न चुकता मी ह्या यात्रेसाठी भादवणला येतेच, कारण आम्ही तीन पिढ्यांच्या माहेरवासनी भेटत असतो. दरवर्षी ह्या यात्रेची आम्ही वाटच बघत असतो की केव्हा हा दिवस येतो आणि केव्हा आम्ही यात्रेला येतो असं. आणि सगळ्याजणी मिळून छान आम्ही एन्जॉय करतो दिवसभर. रात्री ओटी भरली जाते देवीची, त्यावेळेस थोड्या जणी भेटतो. आता सकाळी आणि सगळ्याच भेटतात, छान वाटतं.
वर्षानुवर्ष आम्ही वाट बघतो या यात्रेसाठी. आम्ही माहेरवाशिणी सगळ्याजणी यात्रेच्या निमित्तानं आम्ही गा माहेरी भेटतो. यात्रेसाठी आम्हाला खूप आनंद मिळतो. आम्ही सगळ्याजणी एकत्र येऊन एन्जॉय करतो. आमच्या गावातला सगळ्यात मोठा कार्यक्रम हा देवीचाच होतो. आणि कसं आहे, देवीचं एक म्हणजे नवसाला पावणारी आमची देवी आहे. प्रत्येक माहेरवाशीण देवीसाठी काय ना काहीतरी नवस करतेच आणि ते नवस आमचं पूर्ण होतच. त्याच्यामुळं आम्हाला ती ओढ लागलेली असते.
Bhadavan Ajara तालुक्यातील एक महत्त्वाचं गाव असून ही यात्रा म्हणजे पंचक्रोशीतील एक दैवत एक एक श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी जवळजवळ चारशे वर्षापासून ही यात्रा इथं संपन्न होत असते आणि या ठिकाणी सर्व लहान थोर मुंबईकर आणि इतर ठिकाणी नोकरी करत असणारे सगळे लोक याची एक श्रद्धा असणारी ही यात्रा अतिशय वाजत गाजत प्रतिवर्षी होत असते.
आज श्री महालक्ष्मी यात्रेचा मुख्य दिवस आणि सकाळपासूनच ह्या धामधुमीत भादवणचं वातावरण खवळून निघताना आम्हाला दिसलं. या वातावरणाचा एक आज वैशिष्ट्य म्हणजे खूप मोठ्या गर्दीत आजची ही श्री महालक्ष्मीची मिरवणूक सुरू झाली आणि खास आकर्षण असं होतं की गावच्याच काही मुलांना घेऊन सुतार सर असतील किंवा त्यांची सर्व टीम असेल यांच्या माध्यमातून गावची सर्व मुलं घेऊन एक लेझिम पथक बसवण्यात आलं आणि त्याच्यात वेगवेगळे खेळ, त्याच्यामध्ये मग लाठीकाठी असेल आणि लेझिमचे सुद्धा वेगवेगळे डाव त्या मुलांना शिकवण्यात आले आणि ते आज गावकऱ्यांना दाखवण्यात आले. त्याचबरोबर हायस्कूल शाळेचं असणारं झांज पथक आणि मग त्याच्याबरोबर पेपर ब्लास्ट सारखा एक विषय असेल की जेणेकरून एक वातावरण तयार व्हावं त्यासाठी आणि तरुणांचा एक जल्लोष बघायला मिळाला की ज्याच्यामध्ये सासनकाठी नाचवताना हे तरुण मोठ्या संख्येनं आम्हाला बघायला मिळाले आणि हा सगळा उत्साह आजच्या यात्रेचं खूप चांगलं वैशिष्ट्य मला वाटतंय. आणि भादवणकर असतील, आजूबाजूच्या गावातून आलेले काही भाविक असतील, माहेरवासिनी असतील, यांचा हा उत्साह आम्हाला बघून भादवणकरांना खरोखर समाधान वाटतंय की ही यात्रा कधी एकदा पुन्हा आज ही सुरू झाली, परत पुढच्या वर्षीचं कधी नियोजन करू असं आमची आतुरता राहते आणि आम्हाला समाधान वाटतंय.
आमची महालक्ष्मीची यात्रा जानेवारी एंडिंगला नाही तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होती. पण भरपूर गर्दी असते, भरपूर. एवढे यात्रा वर्षाला होती पण भरपूर गर्दी करतो आम्ही. पुरणपोळीचा पुरणपोळ्या रात्रभर करून दिवसभर आम्ही पाहुणे पै हे सगळं वाढतो. म माघारणी येत्यात आमच्या नंदुबाई भाऊज हे सगळे माघारणी येतात. आता यंदाच्या वर्षी काय मागणी, पाऊस पाणी जास्त पुरू दे, पिकं पाणी भरपूर येऊ दे, लहान मुलांना सुखी ठेवू दे, मुला बाळांना.
दरवर्षीप्रमाणे यात्रा ही प्रत्येक वर्षी जानेवारीत लास्ट वीकमध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात असते. तर आम्ही या यात्रेची आतुरतेने वाट बघत असतो. तर इथं आलं की आम्हाला खूप वेगळाच अनुभव मिळतो की सगळ्यांना भेटायला मिळतं, जुने मित्रमैत्रिणी भेटतात, सगळ्यांशी आनंदानं भ भरून जातो आम्ही इथं आलो की. आणि देवीचं खूप महात्म्य आहे. देवीच्या ओट्या आम्ही सकाळी असते आमची ओटी आणि संध्याकाळी पण असते. आणि देवीसाठी आम्ही सगळे तेवढा वेळ काढून आम्ही येतो गावाला.
महाराष्ट्रामधील kolhapur जिल्ह्यातील ajara तालुक्यातील भादवण हे तसं सधन गाव. भादवण गावची महा श्री महालक्ष्मी यात्रा दरवर्षी भरते. ह्या वर्षीचं विशेष महत्त्व म्हणजे की भादवणकरांनी चक्क मुंबई ते kolhapur विमानच बुक केलं आणि यात्रेचं विशेष महत्त्व महत्त्व वाढवलं.
मी गेली वीस वर्ष मुंबई एअरपोर्टमध्ये आता सर्व्हिसला आहे ॲज अ सिनियर ऑफिसर म्हणून. आणि मग यांच्यासाठी काय करता येईल असा डोक्यात विचार आला आणि आमच्या ग्रुपवर तो भादवणकरांच्या सगळा आम्ही तो मेसेज टाकला. चांगला प्रतिसाद मिळाला. चाळीस पंचेचाळीस जणांची नावं आली, त्यामधून तीस जण फायनल झाले आणि या तीस जणांसाठी एक फ्लाईटच आम्ही बुक केलं आणि तीस तारखेला आम्ही या ठिकाणी मुंबई टू kolhapur हा प्रवास केला आणि प्रवास kolhapur मधून एक विशेष बसची त्या ठिकाणी आम्ही आयोजन केलं आणि त्या विशेष बसच्या वतीनं आम्ही भादवणमध्ये पोहोचलो आणि भादवणमध्ये आल्यानंतर गावकऱ्यांच्या वतीनं लेझिम ढोल ताशाच्या गजरात आमचं भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलं. हा एक अनोखा उप उपक्रम होता, महाराष्ट्रासाठी एक आदर्श उपक्रम आहे आणि हा मला वाटतं महाराष्ट्रातला आमचं पहिलं गाव आहे. स्वतःच्या गावच्या यात्रेसाठी आम्ही खास मुंबईवरून विमानाने भादवणमध्ये दाखल झालेलो आहोत.
तर आमची ही देवी एकदम मोठी चांगली आहे भरती, त्याच्यामुळे आम्हाला ही आवडते. जगाला आवडत नाही, आम्हाला आवडते. आणि आमची देवी लई भारीच आहे, नवसाला पावणारे आहे, सगळं हे करणारे आहे चांगलं. आमच्या गावात सगळं चांगले. हलगी हे लेझिम हेच असायचं, हे असलं बाकीचं काय नसायचं. हे आता हे आता हे लई वाजप झाली ती ह्यांच्या नशिबाने चांगलं झालं. आता करू की ती देवी आपला प्रचार करून घ्यायला लागली, घेऊन दे की करून त्या.
मंगळवारी आमचे इरडे पडतात. असे चार पाच दिवस कसे जातात ते आम्हाला कळतच नाही आणि सगळे पाहुणे पै येतात, एकमेकाला भेटतात.
ह्या यात्रेच्या निमित्तानं मला दोन दिवस इथं लक्ष्मीच्या निमित्तानं यायला मिळतं, राहायला मिळतं. इतर वेळेला येणं जाणं होतं, पण त्यावेळेला आवर्जून येते, कारण महालक्ष्मीच्या गल्लीतच माझं लहानाची मोठी झाले. त्यामुळं आम्ही त्या पूर्वीपासून लक्ष्मीचं देवस्थानाचं सगळं महात्म्य, तिथं खेळणं बागडणं, त्या गल्लीत लक्ष्मी मंदिर अशी आमची जवळीकता आहे. आणि ह्या निमित्तानं सगळ्या माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी भेटतात, माहेरवाशिनी भेटतात, मुंबईवाले भेटतात, सगळ्यांचे भे भेट होते. त्यामुळे लक्ष्मीच्या यात्रेनिमित्त सगळेजण एकत्र येतात, म्हणून देवीने आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची संधी दिली.
की आमची यात्रा गेली कित्येक वर्ष आम्ही उपासल्यापासून की आमचा दारासमोरच लक्ष्मीच्या मंदिरच्या दारासमोरच घर असल्यामुळं आम्हाला म्हणजे त्या यात्रेचं एवढं कौतुक आहे की आम्ही आनंदाने सहभाग सगळ्या कार्यक्रमात होतो. आणि आमची यात्रा ही कशी आहे लक्ष्मीची, मांसाहारी नाही शाकाहारी आहे. त्याच्यामुळे लोक विचार करतात की ह्या यात्रेला जायचं काय, तरीसुद्धा एवढी गर्दी होती की ही लक्ष्मीची यात्रा, ही लक्ष्मीची मूर्ती म्हणजे नवसाला पावणारी आहे. परगावची लोक विचार करून सुद्धा भरपूर गर्दी आमच्या यात्रेला.
kolhapur मध्ये भादवण गावामध्ये आमची महालक्ष्मीचं मंदिर आहे. आमच्या महालक्ष्मीच्या मंदिरचं दरवर्षी यात्रा भरते आणि आमच्या महालक्ष्मीची यात्रा एवढी छान असते की काठी काठी नाचवणे, महालक्ष्मीची यात्रा, लेझीम मुला मुलींचे ते आणि आमची देवी माता नवसाला पावते. दरवर्षी यांच्या मस्त जल्लोषाने आम्ही त्यांचा उत्सव साजरा करतो. पूर्ण वर्षभर तर आम्हाला भेटायला भेटत नाही, पण आम्ही ह्या निमित्ताने सगळे एकत्र येतो की एक यात्रा आहे आणि आम्ही मिळून सर्व पुरणपोळीचं जेवण वगैरे बनवतो. सगळे आनंदाने जल्लोषाने एकदम मस्त साजरा करतात आणि पूर्ण मुलांसाठी, मुलींसाठी, बायकांसाठी छान छान गेम्स असतात. रस्सी खेचणे, खो खो, क्रिकेट, सर्व विविध विविध प्रोग्राम होतात आणि एवढा छान आम्हाला वाटतं की आम्हाला खूप म्हणजे खूप आम्ही मजा करतो आणि आम्हाला खूप एन्जॉय होते.
महालक्ष्मीच्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी हा वडिलांच्या नावे काहीतरी उपक्रम वेगळ्या प्रकारे केलेला असतो की गेल्या वर्षी आम्ही कोकम सरबत दिला, यावर्षी सोलकढीचा उपक्रम केला. त्याच्या पुढे पण असाच उप- उपक्रम चालू ठेवण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न राहणार की येणाऱ्या भाविकांना, यात्रेकरूंना त्याचं समाधान शक्यतो लाभलं पाहिजे, हेच आमचा मुख्य उद्देश आहे. वडिलांच्या स्मरणात आम्ही हा उपक्रम करत आहे.